आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी व सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. एक्स रे फक्त शंभर रुपयात. औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील मुंबई नागपूर महामार्गावरील एस जे एस हॉस्पिटलजवळ असलेल्या साई जनार्दन हॉटेलजवळील गोदावरी स्टॉलमध्ये थेट एक भरधाव Scorpio घुसल्याने स्टॉलचे मोठे नुकसान झाले असून या Scorpio च्या धडकेत काही नागरिक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. तसेच एका दुचाकीचे मोठे नुकसान झाले आहे. सदर अपघाताचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून यातून या अपघाताची तीव्रता लक्षात येते. अचानक वाहन स्टॉलमध्ये घुसल्याने मोठा आवाज होऊन एकच गोंधळ उडाला होता. सदर घटनेत स्टॉल मालक आकाश विलास गोंदकर हे थोडक्यात बचावले असून यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. वाहन चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती स्टॉल मालकाकडून प्राप्त झाली आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळाकडे धाव घेत तातडीने मदतकार्य हाती घेतले होते. कोपरगाव शहर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत वाहन चालकाला ताब्यात घेतले असून पुढील तपास शहर police करत आहेत. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
माझं नाव आकाश विलासराव गोंदकर, H G S Nagpur highway रोडला माझं दुकान आहे, हे साईजनार्दन हॉटेलपाशी. एक ओव्हरस्पीड ड्रिंक ड्रिंक केलेला ड्रायव्हर रस्त्याने आला. त्यांनी टू व्हीलरवर असलेल्या दोन, एक महिला आणि एक माणसाला उडवले आणि ती गाडी त्याची मिस झाली आणि ते डायरेक्ट माझ्या दुकानामध्ये शिरलेली आहे.
काय नेमकं काय काय नुकसान झालं आणि किती जखमी आहे याच्यामध्ये अपघातात काही?
माझं माझं दोन लाखाचं ज्यूस ज्यूसचं मशीन आहे. आता दुकान बांधून फक्त मला एक वर्ष झालेले होतं. नवीनच दुकानाचे बांधकाम झालं होतं. माझ्या दुकानामध्ये माल आहे. माझे तीन डीप फ्रीज, एक डीप फ्रीज, दोन साधे फ्रीजचं नुकसान झालेलं आहे आणि कमीत कमी साडेतीन ते चार लाखाचा माल होता माझ्या दुकानामध्ये. तो पूर्णपणे नुसता हे झाला खराब.
त्यावेळी दुकानात कोणी बसलेलं होतं का काही?
आम्ही स्वतः बसलेलो होतो. मी गाडीचा आवाज ऐकला आणि मी बाजूला पळालो, त्याच्यामुळे मी वाचलो. मी उडी मारून बाजूला पळालो. त्याच्यानंतर नाही तर माझाही अपघात झाला असता तिथं.
यामध्ये कोणी जखमी वगैरे झालं आहे कोणी?
हो, इथं माझ्या दुकानाशेजारी दोन मुलं होते, ते थोडेसे जखमी झाले आणि त्याच्यानंतर जे बाहेर उडवलेले त्यांना एच जी एस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे.
काय नेमकं आपली मागणी करणार?
हां,
आपली काय मागणी करणार?
मला माझ्या दुकानची सर्व भरपाई पाहिजे आणि माझं इथून पुढे जे महिनाभर दोन महिने माझ्या दुकानाचं मी त्याच्यावरच पूर्णपणे निर्भर आहे. मला जेही नुकसान होईल त्यांनी भरून द्यावी, हेच माझी मागणी आहे.
हे आर जे एस कॉलेज ऑफ फिजिओथेरपीचा स्टुडंट आहे, फायनल इयरचा. मी गावातनं आल्यानंतर इथं थांबलो दुकानावर सामान घेण्यासाठी आणि तिथून एक ती Scorpio गाडी जोरात आली आणि जोरात आल्यानंतर ती एकदम एकदम फास्टमध्ये होते आणि समोरून एक एक आ एक आजोबा होते आणि दोन महिला होते त्या गाडीवरती. त्यांना तर उडवलंच त्यांनी, पण इथं आल्यानंतर त्याची कंट्रोलच्या बाहेर गेल्यानंतर गाडी सरळ आली आणि दुकानाला धडकली आणि मी पण दुकानपाशी उभं होतो आणि माझी पण गाडी धडकली आहे आणि बाकी काही नाही झालेलं. माझ्या माझ्या गाडीचे पण पुन्हा
या अपघात या अपघातामध्ये कोणी जखमी वगैरे काही झालेलं आहे?
हा जखमी झालेले, एक आजी जोरात पा पडलेले आहेत आणि त्याच्यासोबत दुसरी एक महिला होती आणि एक आजोबा होते. तिघांना तर लागलेले आहे, पण बाकीचं इथं दुकानावरती तर दुखापत नाही झाली, पण नुकसान भरपूर झालेलं. त्याच्यामध्ये दुकान आणि गाडी पण गेलेली.